आणि यानंतर बातमी आहे अहिल्यानगरमधून. अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी गावच्या प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल महाविद्यालयात एक धक्कादायक घटना घडली आहे. सायन्स शाखेमधील दुसऱ्या वर्षात असलेल्या विनोद कुमार गौड या निवासी बालरोग तज्ज्ञ डॉक्टरना आत्महत्या केली आहे. विनोद कुमार यांचा 27 सप्टेंबरला त्यांच्या राहत्या खोलीत मृतदेह आढळला आहे. ही आत्महत्या असल्याचं स्पष्टीकरण लोणी पोलिसांकडून देण्यात आलं असून लोणी पोलीस ठाण्यात याबाबत अकस्मात मृत्यूची नोंदही करण्यात आली आहे. विभागाच्या प्रमुखांकडून सतत होणाऱ्या अपमानामुळे विनोद हा दबावाखाली असल्याची चर्चा आहे. तर शिक्षणासाठी आम्ही 28 लाख रुपये देतो, मानसिक छळ सहन करतो, तसंच सतत अपमान सहन करावा लागतो असा आरोप विनोदच्या सहकाऱ्यांनी केला आहे. अतिशय धक्कादायक असा हा प्रकार आणि आता त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. विभाग प्रमुखांच्या त्रासाला कंटाळून विनोद गौडनेही आत्महत्या केल्याचं त्यांच्या सहकाऱ्यांचं म्हणणं आहे. जवळपास 28 लाख रुपयांचं शुल्क आम्ही या शिक्षणासाठी देतो आणि त्यानंतर सुद्धा आम्हाला अवहेलना सहन करावी लागते, अपमान सहन करावा लागतो, त्रास सहन करावा लागतो. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अपडेट्स देत आहेत. प्रांजल, आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत, पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे, आत्ताचे काय अपडेट्स आहेत?
आपण बघितलं तर Pravara institute of medical science ही खरं तर अत्यंत नावाजलेली अशी ही संस्था आहे. विखे पाटलांच्या कुटुंबियांकडून ही संस्था जी आहे ती चालवली जाते आणि जी काही हा प्रकार जो समोर आलेला आहे तो निश्चितच धक्कादायक आहे. 27 तारखेला म्हणजे 3 दिवसांपूर्वी विनोद कुमार गौड हे जे तेलंगणाचे खरं तर स्टुडंट आहेत, बालरोग निवासी डॉक्टर आहेत, त्यांनी त्यांचा जो मृतदेह आहे तो त्यांच्या राहत्या खोलीमध्ये आढळून आलेला होता. त्यानंतर पोलिसांनी चौकशी केली आणि त्यांनी हॅगिंग केलेलं आहे असं लोणी पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र या घटनेनंतर विनोद कुमार यांचे जे सहकारी आहेत बालरोग विभागातील, त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही आरोप हे केलेले आहेत, जे विभाग प्रमुख आहेत, HOD आहेत त्या विभागाचे, त्यांच्यावरती ते निश्चितच गंभीर आहेत. त्यांनी म्हटलेलं आहे की जे मयत विनोद होते ते अत्यंत दबावात होते, त्यांना वारंवार त्यांचा अपमान हा केला जात होता. यासोबतच त्यांच्यासोबतच नाही तर इतर देखील डॉक्टरांची अवस्था बघितली तर मानसिक छळ हा केला जातोय, वारंवार अपमान हा केला जातोय, ड्युटीचे तास 40-40 तास हे केले जात आहेत आणि या सर्व गोष्ट बघता, ही सर्व प्रकार बघतात आम्हाला कुठेतरी न्याय हवा आहे. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग असेल, यासोबतच प्रवरा इन्स्टिट्यूटचे जे प्रशासन आहेत त्यांनी आम्हाला न्याय द्यावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान हे जे काही आरोप समोर आले सोशल मीडियाच्या माध्यमातून यामुळे खरं तर खळबळ ही उडालेली होती. या घटनेची कॉलेज प्रशासनाकडून दखल देखील घेण्यात आलेली आहे आणि ज्या HODंवरती आरोप होते त्यांना चौकशी होईपर्यंत त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. याबाबत एक चौकशी समिती गठीत करण्यात आलेली आहे. चौकशी समितीमध्ये जे वरिष्ठ असे सर्व या युनिव्हर्सिटीचे लोक आहेत त्यांचा यामध्ये समावेश आहे आणि संयम बाळगा, कुठलाही अफवा या पसरू नका असं देखील आवाहन प्रशासन करत आहेत. आपण याबाबत जे डीन आहेत महाजन सर त्यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलेला आहे, नाही तर आपण त्यांची सुद्धा बाजू हे ऐकून घेणार आहोत. मात्र एकंदरीतच PIMS सारख्या ठिकाणी अशी घटना समोर येणं हे निश्चितच खळबळजनक असं आहे.
निश्चितच खळबळजनक आणि आता चौकशी केल्यानंतर त्यातून काय निष्पन्न होतं ते पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद प्रांजल दिलेल्या अपडेट्सबद्दल.